हाँ, जय जय जय। इधर से आ जाओ, फोटो खींचो थोड़ा सा साइड में हो जाए, तुम भी आएंगे
काय होतं हे माहिती असेल ना.
मीटिंग में सबका अपना फायदा कैसा होगा और जो संगठन के समझ लो जो अध्यक्ष है अपने, इनका नाम है अशोक दादा सोनवणे सर. तो इसमें जैसा उन्होंने बताया हुए है कि हम छः मांगने इसके अंदर सरकार से अपने लिए समझ लो, जैसा जो है कि भाई सरकार ने अपने को क्या बेनिफिट देना चाहिए, क्या नहीं देना चाहिए. जो काम अपन कर रहे समझ लो ये आता है सेवा के अंदर आता, जनता सेवा में आता, पब्लिक की सेवा के अंदर आता. तो भाई अपने को जैसा जो काम कर रहे हैं अपन देश देश के वास्ते काम हो रहा अपना है, तो अपने को इसका कोई लाभ ही नहीं मिलता. दवाखानों के अंदर होगा, जो भी कुछ होगा, या फिर पेंशन वगैरह बोल के लागू होना. कई लोग इसके अंदर टी बी की बीमारी से मर जा रहे, किसको कुछ हो जा रहा, किसको कुछ हो जा रहा. अपना क्या आए सरी का कुत्ते सरी की जिंदगी, बस राब रहे, कोई भी भाव कूट रहे, बस गर्दी दिखना अपने को चक्की के अंदर, अपने पैसे बच रहे नहीं बच रहे कोई लेना देना नहीं है साला, है कि नहीं. चपला फटे हुए, कपड़े फटे हुए, बरस के बारह महीने एक ही ड्रेस में, लेकिन क्या है गर्दी अपनी चक्की भी दिखना, दूसरा कुछ भी नहीं. लेकिन अपने को गवर्नमेंट से फायदा कैसा उठाना अपन ने, इसके बारे में ही अपनी मरमर चल रही. अब इसमें फायदा उठाने के अंदर क्या है, लाइट बिल उन्होंने अड़प सड़प दे के रखे, वो एक टेंशन है. दूसरी बात अपने को कुछ पेंशन वगैरह बोल के चालू करना, गवर्नमेंट से मदद मिलना, उसके बारे में सर बताएंगे कुछ ना कुछ, भाई कैसा अपन लाभ उठा सकते गवर्नमेंट से, कैसा है कैसा नहीं बोल के. अब ये संगठना जो है तो कितने साल से सर अपनी,
ते बहुत पुराणे आहे.
हाँ, तो जो भी है जैसा सर बताएंगे उसके बारे में, तो इनका सुनो, अमल करो और अगली मीटिंग में जो है तो हर इंसान ये सोचो कम से कम पाँच पाँच आदमी पकड़ के मैं लेके आऊंगा.
रस्ता कुठे टाकलेलं आहे ते वाचून त्यांना हे काय आहे हे कळालं पाहिजे. आता मला इथं आल्यावर थोडंसं वाईट वाटलं. अकराचा टायमिंग मला वाटतं पॉम्पलेट सर्व लोकांना या लोकांनी वाटले आणि यांनी फार मेहनत घेऊन हे काम केलंय. मी शुक्रवारी त्यांना भेटलो होतो, शुक्रवारी, आणि तिथून पुढं मीटिंगचं नियोजन त्यांनी केलं. मला नाही वाटत त्यांच्याकडून एकही गिरणी शिल्लक राहिली असेल, पण सगळ्यांना त्यांनी पॉम्पलेट वाटलं. पॉम्पलेटवर टायमिंग देखील दिलेला आहे. आता तुम्ही विचार करा, तुम्ही पॉम्पलेट सगळ्यांनी वाचलं, कितीचा टायमिंग आहे पॉम्पलेटवर आणि आपण किती वाजता आलात?
बारह साढ़े बारह.
साडेबारा, बारा, साडे म्हणजे वाईट वाटतं मला गिरणीवाल्यांबद्दल. तुमच्यापेक्षा हे न्हावी समाज आहे तो चांगला आहे दादा. एकच रुपयाचं प्लेट पान आहे, दोन तुकडे करतात आणि दोन दाढ्या होतात एका रुपयात.
पन्नास रुपये गाडी आहे.
आता तुम्ही सांगा, दाढी करायचे किती पैसे घेतो तो माणूस? आणि अनेक ठिकाणी मी फिरत असताना अनेक बघितलंय, लिंबाच्या झाडाला आरसा ठोकलेला असतो तरी तो तेच पैसे घेतो, कमी घेत नाही. आणि आजपर्यंत प्रत्येक गोष्टीचे भाव वाढत गेले, ते परत कमी झाले नाही. आणि मी महाराष्ट्रभर फिरत असताना मला गिरणीवाल्यांबद्दल हेच वाईट वाटतं, वाढलेले भाव यांचे कमी होतात. म्हणजे फार वाईट वाटतं. चोऱ्या करायच्या आणि कमी रेटमध्ये दळणं दळायची. तुम्ही दादा चांगलं अभ्यास करा ह्या गोष्टीचा. चोर कधीच सक्सेस होत नाही. चोर लाखो रुपयाची चोरी करतो पण त्याची माडी कधीच होत नाही. मग चोऱ्या करून आपण काय साध्य करतो, कशासाठी करायचे? आज न्हावी समाजाचा जर विचार केला तर काय भांडवल आहे त्यांचं? वाटी पाणी आणि
दादा
आणि दस्तारा,
वाटी पाणी नाही.
हजार रुपयाचं सुद्धा भांडवल नसेल. मग विचार करा तो किती पैसे कमवतो. इथं आपलं लाखो रुपये भांडवल गुंतलेलं आहे.
हाँ
मी देवळा तालुक्यात काम करत असताना एका गिरणी समोर अशी पाठीमागं गिरणी आहे आणि पुढं त्यांच्या जागेतच चहाची टपरी आहे.
बाहर आया था, बच्चे सोनू बोलो ना.
आणि तो गिरणीवाला त्या चहाच्या टपरीवाल्याला रोजचं दहा लिटर दूध देतोय म्हशीचं. किती? दहा लिटर दूध. मी अर्धा तास त्या चहावाल्याची मुलाखत घेतली. त्या दहा रुपये म्हणजे दहा लिटर दूध तो घेतो साठ रुपये लिटरने. किती पैसे झाले दहा लिटरचे? सहाशे रुपये. तो त्या दहा लिटर दुधाचे पाचशे चहा करतोय रोज.
दोन हजार.
किती? पाचशे चहा. आता मला सांगा, आपण पाच रुपयाला चहा पित होतो, तो चहा केवढ्याला आहे आता?
दहा.
दहा रुपये.
मग त्यांनी केले का सहा केले का सात? त्यांनी पाचशे डायरेक्ट दहा केले आणि आपला एक रुपया किलो मागं वाढवायचा जीवावर आहे. आज दहा रुपयाला तो चहा विकतो, पाचशे चहाचे किती रुपये झाले?
पाच हजार.
पाच हजार रुपये झाले. दूध केवढ्याचं?
सहाशे.
ते दहा लिटर दूध गोड करायला किती साखर लागेल? दोन किलो साखर लय झाली त्याच्या बरोबर आहे, दोन किलो. काय भांडवल आहे हो त्याच्याकडं? पाच हजाराचा गॅस आहे, टेबल हे तरी चांगले, आता तुटका मुटका टेबल आहे आणि दोन टोप आहे. आता दोन किलो साखर केवढ्याची आणि ते दहा लिटर दूध साठी चहा पावडर किती लागेल? एक किलो धरा. किती झाले सगळे पैसे सांगा बरं.
हजार रुपये खर्च, हजार हजार रुपये खर्च.
अहो दीड हजार धरा. त्याचे पैसे किती झाले पाचशे चहाचे? पाच हजारातून दीड हजार वजा करा. वाटतं का साडेतीन हजार रुपये तो माणूस कमी होत असेल?
दररोजचे.
मग तुमचं भांडवल किती आहे, तो कमवतो किती, तुम्ही काय करता हा विचार करा ना थोडासा. फक्त त्याची जिरवायची आहे, त्याचं कधी बंद पडतंय आणि माझं चालू राहतंय, ही भावना तुमच्या मनात आहे दादा भाऊ. वाईट वाटतं तुमच्याबद्दल दादा भाऊ. आपल्या नशिबात परमेश्वराने जो शेर लिहिलेला आहे तो आपल्याला शंभर टक्के मिळतो भाई. पण तुम्ही जर त्याचं मिळवलं याचं मिळवलं तोच परमेश्वर पाहतो, ते कुठल्याही रूपात तुमचं घेऊन जातोय ध्यानात ठेवा. आज मी निरंकार सेवा पीठ मसाला पापड भात गिरणी मालक व कामगार महासंघ महाराष्ट्र प्रदेश या संघटनेचा राज्याध्यक्ष आहे. आपली ही संघटना ऑल महाराष्ट्रासाठी काम करते. आपण पाहिलं असेल अनेक जिल्ह्यात, अनेक तालुक्यात, अनेक ठिकाणी संघटना आहेत, रजिस्ट्रेशन केलेले आहे, परंतु ह्या वादामुळं त्यांनी त्याचं ऑडिट कधीच केलं नाही. त्या संघटना फक्त नामधारी राहिल्या, सगळ्या बरखास्त झाल्या. केवळ का फक्त त्याचं मला येऊ दे याचंही मला येऊ दे, याच्या पायी ते सगळं वाटोळं झालं. आणि या संघटना आजपर्यंत फक्त भाववाढीच्या होत्या. आजही अनेक लोकांना ही शंका आली असेल का आज गिरणीवाल्यांची मीटिंग आहे म्हणजे हे शंभर टक्के भाव वाढवणार आहे, याच्यामुळं बरेचसे लोक आले नाही. परंतु एक शब्द आजही तुम्ही किती रुपयाचा स्टॅम्प आणा मी सही करून देतो, जे आज या मीटिंग मधून या संघटनेत जे लोक सहभाग घेऊन हुकणार आहे त्यांना एक दिवस गिरणीला कुलूप लावावं लागणार आहे, हे शब्द ध्यानात ठेवा. माझा कोणालाही आग्रह नाही तुम्ही माझ्या संघटनेत याच. मी ज्यांना ज्यांना जी माहिती पाठवलेली आहे, अनेक लोकांनी पेपरच्या बातम्या देखील वाचल्या असतील. तुमची दोन वर्षापूर्वी वैजापूरमधून बातमी होती पेपरला, ती सुद्धा तुम्हाला टाकलेली आहे, तुम्ही वाचली असेल ती सुद्धा.
रावेरची बातमी वैजापूरची रावेरची पण.
वैजापूरची, रावेरच्या तर ह्या आत्ताच्या बातम्या आहेत, परंतु वैजापूर तालुका संघटित करून मला बरेच दिवस झाले आणि त्यांची बातमी पेपरला होती. तर आपल्याला शासनाच्या बहिणीने सांगितल्याप्रमाणे का आजही आपण पाहतो एस टीवर बॅनर लागलेले आहे, बांधकाम कामगारासाठी शासनाच्या विविध योजना आहे का नाही? मग आपल्यासाठी काय आहे शासनाचं? तिथं सुद्धा त्या बाईचा हा पूर्ण केसाचा टप निघाला. असे अनेक उदाहरणं आहेत. आता पाठीमागं मला वाटतं लातूरची बातमी पेपरला होती, त्या बाईची ओढणी बेल्टमध्ये गुंतून डायरेक्ट फाशी लागली. अशा अनेक किस्से आहेत. गावात डीपीवर काही फॉल्ट झाला तर पहिला गिरणीवाला त्या डीपीवर आहे.
बरोबर,
वायरमनला फोन केला तर काय म्हणतो, करून घे.
बरोबर.
ही गोष्ट बरोबर आहे. मग दादा, आज तुमच्या सगळ्यांच्या खिशात मोठाले मोबाईल आहे. आजही गुगलला सर्च करा, एम एस सी बीचे जे आर येतात. त्या डीपीजवळ जायला तुम्हाला परमिशन आहे का?
नाही.
उद्या तुमच्या जीवाला काही बरं वाईट झालं, वीज बोर्ड जबाबदारी घेईल का? याच्यासाठी आपण शासनाकडे संरक्षण विम्याची मागणी केली आणि तो मिळणं आपल्याला फार.